नमस्कार मंडळी, Lagnanantar Hoilch Prem या मालिकेचा महाशनिवार दाखवण्यात येणार आहे. या भागाचा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच शेअर केला आहे. येणाऱ्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की दीपक हा नंदिनीला किडनॅप करतो. त्याने नंदिनीला किडनॅप करून एका खोलीमध्ये गळ्याभोवती फास लावून लटकवलेलं आहे. त्याची दोरी त्याने दरवाजाला लावून ठेवलेली आहे. तर जीवा तिथे येऊन पोहोचतो, पण दीपक नंदिनीला म्हणतो की तू माझी झाली नाही तर मी तुला कोणाचीही होऊ देणार नाही. तिथे तो दरवाजा उघडणार आणि इथे तू मरणाच्या दारात. आता तुला वाचवायला येणारा जीवा तुझ्याच मरणाचं कारण बनणार आहे, असं म्हणून दीपक तिथून पळून जातो. तर येणाऱ्या भागामध्ये जीवा नंदिनीचा जीव वाचू शकेल का, जीवा नंदिनीला कशा प्रकारे वाचवणार हे पाहणं अतिशय उत्कंठावर्धक ठरणार आहे. तर मंडळी, Lagnanantar Hoilch Prem या मालिकेचे प्रोमो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.